जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील विद्यार्थी चमकले राष्ट्रीय रोल बॉल स्केट स्पर्धेत, महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करीत पटकाविले तिसऱ्या क्रमांकाचे ब्रांझ मेडल. राष्ट्रीय रोल बॉल स्केटिंग स्पर्धेमध्ये पुष्कर पावरा यांचा तिसरा क्रमांक आला. या स्पर्धेत देशातील अठ्ठावीस राज्यातून स्पर्धक सहभागी झाले होते. सदर स्पर्धा दी एप्रिल चोवीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान उत्तराखंड येथे घेण्यात आल्यात. सदर झालेल्या स्पर्धेतील विजेत्यांना उत्तराखंडचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. यावेळी रोल बॉल स्केटिंग स्पर्धेत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पुष्कर पावरा यास तिसरा क्रमांक मिळाल्याने त्यास ब्राँझ मेडल देण्यात आले. यावेळी वंश त्रिवेदी व पुष्कर पावरा हे दोन खेळाडूंनी सहभाग घेतला होता. नंदुरबार विधान परिषदेचे माजी आमदार शिवसेना नेते चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांचे कौतुक केले. महाराष्ट्राचे प्रशिक्षक चंदन जयस्वाल व नंदुरबार जिल्ह्याचे नंदू पाटील हे उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.